कधी कधी इतिहासात एखादं नाव असं उगवतं, जे केवळ सिंहासनावर विराजमान राहत नाही, तर लोकांच्या मनात अजरामर होतं. अहिल्याबाई होळकर. एका साध्या खेड्यात जन्मलेली ती मुलगी, dhangar कुटुंबातील, परंतु मनाने तेजस्विनी. वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी मल्हारराव होळकरांच्या नजरेत आली आणि त्यांच्याच मुलाशी लग्न झालं. पती खांडेराव युद्धात मरण पावले, सासरे मल्हाररावही काही वर्षांनी गेले आणि एकटी स्त्री राज्याच्या जबाबदाऱ्यांसमोर उभी राहिली. त्या काळात एका विधवा स्त्रीने राज्यकारभार हाताळणं ही कल्पनाही न केलेली बरी. पण अहिल्याबाईंनी ठरवलं, भीतीने नाही, विश्वासाने जगायचं. तिने शेतीला प्राधान्य दिलं, शेतकऱ्यांना आधार दिला, व्यवस्था केली न्यायाची, जिथं राजा नव्हे तर प्रजाच केंद्रबिंदू होती. भारतभर ती मंदिरं उभी करत होती. काशी विश्वनाथ, गंगोत्री, रामेश्वर, द्वारका. हे तिचं भक्तीचं दर्शन नव्हे, तर संस्कृतीच्या मुळाशी असलेलं तिचं नातं होतं. ती तलवार चालवू शकत होती, पण तिचा खरा शस्त्र होता न्याय. ती राणी होती, पण तिचं हृदय होतं आईसारखं. तिने दाखवून दिलं, नेतृत्व म्हणजे झळाळती वस्त्र नव्हे, तर जनतेच्या अश्रूंना पुसणारा हात असतो. आज जर तू अडचणीत आहेस, एकटी आहेस, समाज तुला थांबवतोय, तर लक्षात ठेव, अहिल्याबाई सुद्धा एकटीच होती, पण तिची जिद्द संपूर्ण युग घडवून गेली. ती राजा नव्हती, पण ती होती rajmata. तिने राज्य केलं, पण प्रेमानं. तिने लढा दिला, पण मूल्यांसाठी. अहिल्याबाई होळकर एक नाव नाही, ती स्वतःचीच एक प्रेरणा आहे.